Hello hi, welcome to my Shetakari Brand YouTube चॅनलला स्वागत आहे तुम्हाला. चला तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे आमचं सुपर सोनाकचा द्राक्षीमध्ये घडचं आजूबाजूचं कसं सुटसुटीत करून घ्यायचं, घरचं बाजूचं काय काय काढून घ्यायचं ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. चला तर आता माझा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करून घ्या आणि सबस्क्राईब करून घेऊन माझा व्हिडिओ बघा. चला तर आता काय करायचं आहे आमच्या सुपर सोनाकच्या द्राक्षीमध्ये ते तुम्हाला सांगतो. चला तर आता मेन मुद्द्यावर येतो. पहिल्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन्ही व्हिडिओमध्ये एक घडचं शेंडा मारून घ्यायचं, घडचं आणि काडीचं असलं असलं मोरचं शेंडा मारून घ्यायचं आणि गळ करून घ्यायचं सगळं सांगितलं होतं. ते मार्केट करायचं झालं तर सगळं तसं करायलाच लागते. कशा पाय म्हणलं तर ते सगळं करीन असं मार्केट होतच नाही. व्यवस्थित आमचं घर पाहिजे आणि रॉटिंग नाही व्हायला पाहिजे, तरच आमचं माल मार्केट होणार. आता पाकळी बघा, शेंडा मारल्यावर कसं छान झाले ती. काल आम्ही सगळं शेंडा घरचं शेंडा मारून घेतला आहे. पाकळी वाढ कसं झाले ती बघा, कसं झाले ते बघा, कसं मोठं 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 पाकळी पाकळी सुटली ती बघा. असं सगळं व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे, नाहीतर कालच्या व्हिडिओमध्ये गळ कसं करून घ्यायचं आणि काडीचं शेंड कसं मारायचं ते सांगितलंय तुम्हाला. मारलंय बघा आम्ही, इथे एक उरले, आता एक एक उरले ते. आता काडीचं शेंड मोडून घेतलं तर काय होतंय म्हणलं तर ते घडाला वाढ देते, घडाला वाढ देते आणि पुढं जात नाही त्याचं सगळं अन्न द्रव्य, जीवन द्रव्य सगळं ह्याला घडलाच पुरवठ होते. म्हणून आम्ही असं अडकलेला घड सगळं खाली सोडायचं, नाही तर उद्या निघत नाही. असं तारात अडकलेलं घड बघा कसं झाले तिथे, ते काढून सोडायचं.
सगळं आम्ही गळ करून घेतलंय बघा काल. असं एक एक उरले ते बघा, हे कसं पडते ते, कसं झाडल्यावर कसं साटबेरी सगळं पडते ते बघा. ह्याचं बघा, हे हे झाडलं तर कसं येते ते बघा. बघा, असलं सगळं जायला पाहिजे आतलं, नाही तर गडागच्च होते ते. गडगच्च झालं तर मार्केट व्यवस्थित होत नाही, आत गच्च होते ती, माल फुगल्यावर घड रॉटिंग होते. असं होते म्हणताना सगळं असलं झाडून घ्यायचं. रॉटिंग नाही झालं तर घड व्यवस्थित मार्केटला आम्हाला व्यवस्थित घड शायनिंग पण होते आणि रॉटिंग होत नाही. बघा, आज तुम्हाला काय सांगणार आहे मी, चला तर सांगतो मी. हे बघा, असलं असलं काय म्हणते ते, हे असलं आले ते बघा. हे आम्ही ह्याला असं शेवाळ्यासारखं आहे ते बघा. हे घडचं घडचं जवळ कुठं ठेवायचं नाही त्याला. घरचं जवळ असलं का नाही तोडून टाकायचं बघा. हे ते औषध आहे मारायचं जाते ती, पण कसं आहे आम्हा हातानं काढून घेतलं तर आणि काय दुष्परिणाम घडावर होत नाही. ते औषध त्याला मारायला जाताना घडाला काय तर प्रॉब्लेम होते ते. ते जळायचं औषध असते मानलं तर घडाला पण जरा काय तर प्रॉब्लेम होणारच. आणि दुसरं टॉनिक मारून घ्यायचं आणि हे करायचं. ते कोण सांगितलंय आधीच व्यवस्थित आम्ही एक 4 दिवस लागायचं, 4 दिवस लागते ती काढून घ्यायचं हे सगळं. बघा, असलं असलं आहे ते बघा, असं असं काढून घ्यायचं. हे घडाला असलं घडाला अडकलं तर घडच त्यातनं तोडून काढते ते मोठं झाल्यावर. आत्ता काय होत नाही, मग पुढं जाऊन घड पण त्याच्यातनं निघत नाही. म्हणून आत्ताच ते बारीक बारीक आहे ते म्हणताना काढून घ्यायचं. सगळं व्यवस्थित आम्ही करून घेतलं तर मार्केट माल व्यवस्थित शायनिंग होते आणि घड पण मोठा होते, दाणा पण बघा, असं तारावर अडकलेलं असं काढून ठेवायचं, काढून खाली सोडायचं हे, नाहीतर असं होते ते बघा, करपल्यावानी सगळं असं होते ते बघा. हे असं नाही व्हायला पाहिजे, तर असं काढून काढून खाली ठेवायचं व्यवस्थित. बघा, असलं सगळं काढून घ्यायचं बघा, हे असलं सगळं काढून घ्यायचं. गडाला दुष्परिणाम नाही व्हायला नाही पाहिजे झालं तर, व्यवस्थित मार्केट व्हायला पाहिजे झालं तर आम्ही मार्केट माल व्यवस्थित करून घ्यायचं. आणि सगळे औषध कवा कवा मारायचं ते व्यवस्थित औषध मारून घ्यायचं, नाहीतर आमचा माल त्यांना मार्केटवाल्याला पसंत पडलं तरच त्यांनी घेणार, नाहीतर काय तर रोग आहेत, काय तर रॉटिंग आहेत, काय तर गड बारीक आहेत म्हणलं तर त्यांनी काय घेत नाही ती. म्हणून आम्हीच आधी मार्केटचं, हे सुपर सोनाकचं मार्केटचं आहे बघा, आम्ही व्यवस्थितच करून घ्यायचं. त्यांना काय त्यांनीच येऊन द्या म्हणून बसावं बघा, असं आम्ही करून घ्यायचं. पूर्व महाराष्ट्रामध्ये द्राक्षीच लय आहेत, म्हणून द्राक्षीमधला अनुभव सगळं आहे ते आम्हाला. भारत देश कृषीप्रधान राष्ट्र आहे. आज नाही उद्या होणार एक दिवस Shetakari Brand. शेतकरी नाही तर जगात काय पण नाही. शेतकरी आहे म्हणताना सगळं आहे, शेतकरीवर जगलंय हे दुनिया. तरी पण ह्यांना कळत नाही, शेतकरीला एवढं ही देते ती त्यांनी. एक दिवस त्यांना पण कळणार, शेतकरी नाही ते आम्ही नाही म्हणून. आत्ता आत्ता पण कळते, तरी पण शेतकरीचं सण, शेतकरी एवढं सण खाणार ह्या जगात कोण पण नाही. काय पण कष्ट असलं तर शेतकरीलाच असतंय, शेतकरीला असते जगाला. तेवढं सगळं कष्ट घेऊन शेतकरी जगाला अन्न दान करतोय. त्यापायी शेतकरी सो ब्रँड. माझं गाणं एक शेतकरीवरचं गाणं एक मी लिहिलोय बघा, मला काय कळते तेवढंच मी लिहिलंय. ते तुम्ही सगळेजण बघा आणि कसं आहे ते म्हणून सांगा. Thank you, all the best.